नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण ODC 3 या शेवगा वाणाचे बीज प्रक्रिया करत आहोत. सर्वात आधी आपण निंबोळी पावडर घेतलेली आहे, तिला चांगलं मिक्स करून घेतले ज्याने ती एकजीव होईल व पूर्ण ज्या बिया आहेत शेवग्याच्या त्याला लागेल. त्यासाठी ते आधी एकजीव करून घेणं गरजेचं असतं, ज्यामुळे बुरशी कीड हे लागत नसतात. तयार झालेल्या मिक्सचरमध्ये आपण हे बिया कालवणार आहोत. बियांना पूर्णपणे लागेल असं ते लावून घ्यायचे, जेणेकरून एकही बी सुटता कामा नये. शेवगा बियाण्याचे कोटिंग हे खूप सक्त असते, टणक असते, त्यामुळे त्याला ओलावा सहन होतो व त्याला काही पाण्याचा परिणाम होत नाही. तसं तरी आपण मुरू घालायला पाहिजे होतं 7 ते 8 तास, पण आपल्याकडून घालणं झालं नाही, त्यामुळे आपण अशीच बीज प्रक्रिया करत आहोत. आपण मुख्यतः दोन वाण निवडलेले आहेत शेवगा लागवडीसाठी, PKM 2 आणि ODC 3. शेतामध्ये हे असे आपण 10-10 फुटाचे बांबू रोवून आखणी करून घेतलेली आहे, जेणेकरून आपली साईज हुकता कामा नये. आणि 5 फुटावर 5 बाय 10 अशी आपण लागवड केलेली आहे. एका ठिकाणी 2 बियांचा वापर केलेला आहे, ज्यामध्ये शेतातील काही प्राण्याच्यामुळे जर का काही नुकसान झाले तर एक झाड मोडलं तर एक झाड कायम राहू शकते. अशा प्रकारे आपण आज शेवगा लागवड पूर्ण केलेली आहे. तरी व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.